तेवढ्यावरच आम्ही थांबलो नाही. सोयाबीन आणि कापूस या उत्पादक शेतकऱ्याला हेक्टरी 5,000 रुपये दिले. आत्ताच येताना धनंजय म्हणत होता की दादा, बहुतेक ठिकाणचे पैसे आता त्यांच्या अकाउंटला गेले. आणि हे सगळं करताना गॅस सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यात, तुमचे माझी लाडकी बहीण तुमच्या खात्यात, तुम्हाला तर वीज बिल द्यायचंच नाही, माफी त्याच्यावर खात्यात टाकायचा प्रश्न नाही, बिल भरायचं नाही. इथनं पुढं वीज कनेक्शन मागितलं, सोलर पंप तुम्हाला देणार. सूर्य उगवला पंप चालू, सूर्य मावळला बंद करायचं, घरी जायचं, मुलाबाळांच्यात राहायचं. बिबट्या यायला नको, साप नको, विंचू काटा नको, निवांत रात्री घरी मुलाबाळांच्यात झोपून घ्यायचं. अशा पद्धतीचा विचार हा कृतीमध्ये आणलेला आहे. हे सरकार आहे, हे आम्ही करतोय.
तर मंडळी, 29 जुलै रोजी शासनाचा GR निघालेला होता. या GRमध्ये सोयाबीन आणि कापूस या शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये दिले जाणार होते. या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री नाशिकच्या सभेतून बोलताना शेतकऱ्यांना त्यांनी आश्वासन दिलं की 5,000 रुपये आता काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहे. तर मंडळी, यामध्ये शासनाचा जो GR निघालेला होता त्या GRमध्ये राज्यातील सन 2024च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये 1,000 तर 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य म्हणून मंजूर करण्याची मान्यता देण्यात आली होती. यामध्ये अर्थसहाय्य अदा करण्याकरता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये 1,548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये 2,646.34 कोटी अशा एकूण 41,194.68 कोटी इतका खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मंडळी, यामध्ये सदरचा खर्च कापूस व सोयाबीन या शेतकऱ्यांना हे अनुदान महाडीबीटीद्वारे त्यांच्या खात्यावर जमा केलं जाणार आहे. मंडळी, यामध्ये जर बघायला गेलं तर उपमुख्यमंत्री यांनी सभेमध्ये सांगतानाच सांगितलं आहे की काही शेतकऱ्यांच्या खात्यावर आता हा निधी जमा होण्यास सुरुवात पण झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हा निधी जमा पण झालेला आहे. आणि मंडळी, यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना हे अनुदान ज्यांच्याकडे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे त्यांच्या खात्यावर जमा केलं जाणार आहे.